मी अमोल वैद्य. आज आपण आलेलो आहे निरोड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावी. आपण आज पाहणार आहोत अंकुर हरीश या पिकाचं पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी इथं शेतामध्ये आलेलो आहोत. तर आज आपल्यासोबत विशेष असं काय आहे, तर मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की आज आपल्यासोबत उपविभागीय कृषी अधिकारी आदरणीय व्यवहारे सर, तालुका कृषी अधिकारी Khamgaon Pawar sir, K V K Jalgaon Jamod येथील शास्त्रज्ञ गाबणे सर, नितीन तळोकार सर, परत केंद्रीय कापूस कापूस उत्पादन संस्था यांच्या अंतर्गत आशिष चव्हाण सर आणि सचिन नावकर सर हे पण आज आपल्यासोबत इथं शेतामध्ये आलेले आहेत. तर आपण अंकुर हरीशबद्दल आदरणीय सरला काय वाटलं, त्यांना काय जाणवलं या पिकाबद्दल, या व्हरायटीबद्दल आपण थोडंसं त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर चला.
व्यवहार आहे, उपविभागीय कृषी अधिकारी खामगाव, जिल्हा बुलढाणा. मी आज निरोड येथे अंकुर हरीश या कपाशी वाणाची पाहणी केली असता याच्यामध्ये साधारणतः प्रत्येक झाडामध्ये साधारणतः सत्तरपासून नव्वदपर्यंत बोंड आढळले असून बोंडाचा आकार हा सर्वात जास्त मोठा आहे आणि सर्व बोंड शेंड्यापासून तर खाली पाय याच्यापर्यंत एकसारखी बोंड आढळून आले. आणि पिकावर कापूस पिकावर बघितलं तर कुठल्याही प्रकारचे कीड, रस शोषणारी किडी किंवा कुठल्याही प्रकारचा रोग आढळून येणार. म्हणजे थोडक्यात कापसाची वाढ अतिशय सुंदर झालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी केलेली मशागत ही हे अतिशय योग्य रीतीने केलेली आहे. जर अशी जर मशागत केली आणि असं जर वाण असेल तर निश्चित शेतकरी बांधव. उपविभागीय कृषी अधिकारी खामगाव, जिल्हा बुलढाणा. मी आज निरोड येथे अंकुर हरीश या कपाशी वाणाची पाहणी केली असता याच्यामध्ये साधारणतः प्रत्येक झाडामध्ये साधारणतः सत्तरपासून नव्वदपर्यंत बोंड आढळले असून बोंडाचा आकार हा सर्वात जास्त मोठा आहे आणि सर्व बोंड शेंड्यापासून तर खाली पाय याच्यापर्यंत एकसारखी बोंड आढळून आले. आणि पिकावर कापूस पिकावर बघितलं तर कुठल्याही प्रकारचे कीड, रस शोषणारी किडी किंवा कुठल्याही प्रकारचा रोग आढळून येणार. म्हणजे थोडक्यात कापसाची वाढ अतिशय सुंदर झालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी केलेली मशागत ही हे अतिशय योग्य रीतीने केलेली आहे. जर अशी जर मशागत केली आणि असं जर वाण असेल तर निश्चित शेतकरी बांधवांना वीस ते पंचवीस क्विंटल एकरी उत्पन्न येण्यासाठी हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, तुमचा परिचय द्या आमच्या शेतकरी मित्रांना.
मी सुनील पवार, तालुका कृषी अधिकारी खामगाव. अ, हे क- कार्यक्षेत्र हे निरोडगाव हे माझ्याच कार्यक्षेत्रामध्ये आहे. माझ्यासोबत आमचे वरिष्ठ अम, उपविभागीय कृषी अधिकारी व्यवहारे साहेब आहेत आणि आमचे सायंटिस्ट कृषी विज्ञान केंद्र ज्यांच्या हा एरिया अंडर येते ते असे दाबणे साहेब, आमचे तळोकारजी आहेत. तर अ, आज इथे भेट दिली असता म्हणजे अ, एकसारखी पळाटी मला आढळली. त्यांचं आर्थिक कमी खर्च होऊन जास्त नफा कसा येईल, जास्त उत्पादन कसं वाढेल त्यांचं, याच्यावर जोर असतो. त्या अंतर्गत ही पाहणी केली असता शेतकऱ्यांचं सुद्धा मला कौतुक करावं वाटतं. आमचे दो- शेतकरी दोस्तच आहेत माझे, तर त्यांचे वाण चांगलं मला दिसलं आणि त्यांची अ, त्यांच्याबरोबर त्यांची मेहनत चांगली आहे. त्यावरून आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अ, अठरा ते वीस क्विंटल शंभर टक्के त्यांना उत्पन्न येण्यास अ, हरकतच नाही आहे.
धन्यवाद सर. अ, सर, आज तुम्ही इथं प्रक्षेत्रावरती आला आहात, अंकुर हरीश या वाणाबद्दल तुम्हाला काय वाटलं आणि काय जाणवलं?
अं, खरोखर हरीश हे वाहन आता चांगलं वाटलं. आता आपल्यासोबत आपल्या उपविभागीय कृषी अधिकारी साहेब व्यवहारे साहेब, तसेच पवार साहेब, तळोकार साहेब आणि सगळे शेतकरी बंधू, परंतु तुमचं वाहन आणि खरं तर गोपाल भाऊची मेहनत या दोन्हीचा जर संगम पाहिला आपण याच्यामुळे असं दिसतं.
हां. हां हां.
जवळपास मागच्या वर्षी हरीश वाहन आपल्या प्रकल्पामध्ये होतं, तर जवळपास या बोंडाची साईज पाहिली तुम्ही तर ही इतर वाहनापेक्षा तुलनेनं मोठी वाटली आणि जवळपास मागच्या वर्षी तर अकरा ते बारा ग्रॅमपर्यंत एक बोंड आपलं त्यावेळेस भरलेलं आहे. तर यावेळेस असं वाटते की आठ ते दहा ग्रॅमपर्यंत सर्वसाधारण त्याचा बोंड होईल. आणि जे वस्तुमान पाहताना रस शोषक किडीचा प्रादुर्भाव सुद्धा याच्यामध्ये कमी आढळला. त्याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आता त्यांचे व्यवस्थापन आहे, ते यांचा जेव्हा शेतकऱ्यांशी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की पवार साहेब बोलल्याप्रमाणे जवळपास अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी तरी येईल असं आजच्या स्थितीला वाटते. तरी या प्रसंगी मी शेतकऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
हॅलो.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस.
ग्रॅमचं भरेल का? पाच सहा ग्रॅमच्या वर नाही सर, जास्त आहे.
सहा ग्राम नाही,
आठ ग्रॅमचा एक झाली फक्त.
थांबा आता.
हे आठ ग्राम नाही. मी चौधरी शेतातलं मोजलं ते अकराच होतं.
हे हे झालं इकडे. तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस,
आता हे पाहायचं या वर्षी किती भरतं.
हो का?
आवर्जून घेईन आता.
एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
लाईव्ह
हा मग
त्रेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, छेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, तिसष्ट, चौसष्ट, पासष्ट,
काटा शूटिंग घेईन शूटिंग. हे टपोरं फुलतं नाही.
हम्म.
तिकडच्या दोन मजा खाली
पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, खूप एकोणसत्तर,
दोन राहिले मग दोन मजा
आणि
एकोणसत्तर, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर,
लक्ष ठेवला ना चुकलं की
दोन आजच्या.
बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, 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 एकोणऐंशी.
एकोणऐंशी बस झालं. एकोणऐंशी.
दोऱ्या बांधायच्या आत नाही घुसायचं.
हो.
दोऱ्या बांधायच्या डायरेक्ट डबल दोरी आत घुसायचं नाही. बरोबर पा लागलं तर दोन तीन जण त्यातले निवडायचे.
शेतातून तुमच्या शेतावर येणं म्हणजे भाग्यच आहे. त्या चार गोष्टी तुम्हाला समजतात, चार गोष्टी त्याला समजते, त्या फायदा होतो. आणि आता तुम्ही तालुका म्हणजे ऑफिसला गेले तर तुम्ही सांगू शकता साहेब तुम्ही माझ्या प्लॉटला आले ते कोणी शेतकरी आहे सांगू शकता ना?
नाही नाही, आता नुसतं गोपाल आरवाडे म्हटलं विषय खतम झाला झाला की नाही?
हां, असं झालं.
ते समोरचे झाड आहे.
तुम्ही काय म्हणा मला, माझ्या काय डोक्यात यावं, मी काय यायची मागं लागा सगळ्या.